सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. पाहूया पाचवी स्कॉलरशिपमधील दोन हजार पंचवीस या पुस्तकामधील गणित विषयाचं सहाव्या प्रकरणामधील स्वाध्याय सहा पॉईंट दोन. पुस्तक तुमचं स्वतःचं पुस्तक उघडा आणि स्वतःचं दोन हजारचं पंचवीसचं पुस्तक उघडल्यानंतर त्याच्यातला प्रश्न पहिला काय दिलेला आहे, तिथं संख्या दिलेली आहे आणि चांदणीच्या जागी कोणता अंक असेल असं म्हणलंय. आता बघा नेमकं प्रश्न समजून घ्या. चांदणीच्या जागे म्हणजे आता इथं संख्या वाचन करा बरं, पाच लाख एकोणऐंशी हजार काहीतरी शे आणि अठ्ठ्याऐंशी, पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद. आता ह्याच्यावर आहे बरं का प्रश्न, ह्याचं चिन्ह इकडं आहे, इकडं कधी असतंय, जर असं असेल तर इकडं असेल, म्हणजे हे दोन पेक्षा हे दहा मोठे आहेत, म्हणजेच यापेक्षा ही संख्या मोठी आहे. मग चांदणीच्या जागी इथं सहाशे, पाच लाख एकोणऐंशी हजार आहे इथं, आणि इथं पाच लाख एकोणऐंशी हजार, दोन्ही सेम आहे. मग चांदणीच्या जागी ह्या सहापेक्षा मोठा अंक पाहिजे, म्हणून हा लहान आहे, हे तर सहाच आहे, हे नाही येणार. तर उत्तर अचूक उत्तर काय येईल, पर्याय नंबर चार. कारण इथं सात लिहिलं तर पाच लाख एकोणऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी होतंय आणि इथं पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद ही लहान होती, ती मोठी होती. समजलं सगळ्यांना? अगदी सोपा प्रश्न असतंय, पण सोपा चुकायची शक्यता असते. पहा बरं बालमित्रांनो, काय म्हणलंय पुढचा प्रश्न दुसरा, संख्या दिल्यात आणि काय सांगितलंय, या संख्या योग्य क्रमाने लावल्यास त्यातील सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या यामधील फरक किती. आता ह्या सगळ्या संख्या आहेत, मग आता ह्याच्यातली सगळ्यात लहान संख्या आणि सगळ्यात मोठी संख्या शोधायची. मग बघा आता ही त्रेचाळीस हजार, बेचाळीस हजार, त्रेचाळीस हजार, बेचाळीस हजार, त्रेचाळीस हजार, म्हणजे त्रेचाळीस त्रेचाळीस मोठी आहे. मग आता त्रेचाळीस हजार चारशे शहाऐंशी, त्रेचाळीस हजार आठशे चौवेचाळीस, म्हणजे ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात लहान ही तर नाही. बेचाळीस हजार पाचशे, बेचाळीस हजार चारशे आणि बेचाळीस त्रेचाळीस हजार अडोतीस, म्हणजे आता सगळ्यात लहान कोणती झाली रे, हीच झाली, बेचाळीस हजार चारशे चोपन्न. बरोबर आहे का? सगळ्यांना समजलं? सगळ्यात मोठी संख्या आणि सगळ्यात लहान संख्या समजलं? मग आता त्याच्यात काय करायचंय तुम्हाला, यामधील फरक. मग आता ह्याच्यातून ही संख्या वजा, त्रेचाळीस हजार आठशे चौवेचाळीस मधून बेचाळीस हजार चारशे चोपन्न वजा केलं, उत्तर किती आलं, इथं नऊ, इथं सात मधून चार गेले, इथं किती आले रे, चार तीन, बरोबर आहे. तीन मधून दोन गेले एक शून्य, एक हजार तीनशे नव्वद. पर्याय नंबर किती आहे, एक हजार तीनशे नव्वद, पर्याय नंबर तीन. समजलं सगळ्यांना? पहा पुढचा पहा बालमित्रांनो, तिसरा प्रश्न, संख्या दिल्यात आणि या संख्या चढत्या क्रमाने मांडायच्या असल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या लिहाल? इकडे बघा रे, आता ह्या संख्या आहेत हा, ह्या संख्या चढत्या क्रमाने मांडायच्या म्हणजे लहान्यापासून मोठ्यापर्यंत, आणि चढत्या क्रमाने मांडल्यास सगळ्यात शेवटी कोणती संख्या येईल, म्हणजे चढत्या क्रमाने मांडल्यावर सगळ्यात मोठी संख्या असती एकदम लास्टला. मग आता ह्याच्यात मोठी संख्या सगळ्यात कोणती आहे, तर यामध्ये एकोणचाळीस हजार, एकोणचाळीस हजार, एकोणचाळीस हजार, एकोणचाळीस हजार, हे सातशे, हे नऊशे, आठशे आणि नऊशे, मग नऊशे अठ्ठ्याहत्तर, नऊशे सत्याऐंशी म्हणजे पर्याय नंबर किती, बरोबर आहे का? एकोणचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी, बरोबर आहे. नेक्स्ट चार नंबर उत्तर. बालमित्रांनो, बाहेर अतिशय छान एक तासापासून मस्त पाऊस पडायला आहे, झिम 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 झिम, आणि तुमचा इथं अभ्यासाचे तुम्ही उत्तरं सुद्धा असेच देत आहात. पहा बरं पुढचा प्रश्न, या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या असता पहिल्या व तिसऱ्या संख्याची बेरीज किती? आता उतरता क्रम म्हणजेच काय रे, वरून खाली. उतरता क्रम म्हणजेच काय, मोठ्यापासून छोट्यापर्यंत. मग उतरत्या क्रमाने मांडायचं आणि पहिली आणि तिसऱ्याची बेरीज. मग उतरता क्रम म्हणजे ह्याच्यात सगळ्यात मोठी संख्या चार लाख सत्त्याण्णव, चार लाख अठ्ठ्याण्णव, चार लाख सत्त्याण्णव आणि चार लाख सत्त्याण्णव. मग ह्या दोघांमध्ये ही सगळ्यात मोठी उतरत्या क्रमात नंबर एक, नंतर ही चार लाख सत्त्याण्णव ही दोन नंबरला, नंतर थांबा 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 चुकलं चुकलं चुकलं, अरे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार आहे ना इथं, मग ही येईल एक नंबरला, नंतर दोन नंबरला काय येईल ही संख्या, तीन नंबरला काय येईल इकडली ही संख्या, आणि चार नंबरला ही संख्या. मग आपल्याला काय म्हणले, एक आणि तीनची बेरीज. मग आता ह्याच्यामध्ये चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ह्याची बेरीज करा. हा किती येईल बेरीज, आठ आणि आठ सोळा, सतराला सात हातचाला एक, दहा आणि आठ अठराला आठ हातचाला एक, एकोणीस, पुन्हा नऊ आणि सात सोळाला सहा, इथं एकोणीस आणि नऊ, म्हणजे उत्तर आलं नऊ लाख शहाण्णव हजार नऊशे सत्याऐंशी. पर्याय number very good very good. पहा बालमित्रांनो, पाचवा प्रश्न काय दिलाय? अरे चौथा प्रश्न दोन हजार सतराच्या प्रश्नपत्रिकेत आलता आणि पाचवा प्रश्न दोन हजार एकोणीसच्या प्रश्नपत्रिकेत आला होता, आणि दोन्ही प्रश्न सेमच आहेत बरं का. या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास पहिली व तिसरी संख्या यांची बेरीज किती? हे बघा, उतरत्या क्रमाने लावायचं आणि पहिलीच तिसरी, सेम मागच्या सारखा प्रश्न आहे, फक्त संख्या बदल आहेत. उतरता क्रम म्हणजेच काय, मोठ्यापासून छोट्यापर्यंत. मग आता ह्याच्यातली सगळ्यात मोठी संख्या सगळे बत्तीस हजार आहेत. हे तीनशे एकवीस, तीनशे बारा, दोनशे एकतीस आणि एकशे तेवीस. मग आता हे तीनशे एकवीस ही सगळ्यात मोठी, त्याच्यानंतर बत्तीस हजारच आहेत, नंतर ही दोन नंबरला येईल, नंतर ही तीन नंबरला येईल आणि नंतर हे चार नंबरला, आणि एक आणि तीनची बेरीज म्हणलंय. मग आता इथं बत्तीस हजार दोनशे एकतीस ह्याची बेरीज केली तर उत्तर किती? दोन पाच पाच चार सहा, चौसष्ट हजार पाचशे बावन्न. किती पर्याय नंबर? बरोबर आहे का? छान. पुढचा प्रश्न पहा, सहावा प्रश्न काय म्हणलंय? एक संख्या दिली आणि या संख्येत संख्येतील चौकटीच्या जागी कोणता अंक लिहावा म्हणजे ती संख्या नव्याण्णव हजार नऊशे सत्याऐंशी पेक्षा मोठी होईल. एक बघा रे बालमित्रांनो, आता हे चिन्ह कशाचं आहे रे? बरोबरचं. हे चिन्ह ग्रेटर दॅनचं, हे चिन्ह लेस दॅनचं. मग याच्यापेक्षा ही संख्या मोठी व्हायची आहे तर इथं कोणता अंक यावा? तर पर्याय नंबर दोन. इथं सात लिहिलं तर सत्याऐंशी पेक्षा सत्याहत्तर लहान, शून्य लिहिलं तर सत्याऐंशी पेक्षा लहान, सहा लिहिलं तर नाही, हे कुणीच येऊ शकत नाही. पर्याय नंबर एकच येईल. इथं नऊ लिहिलं तर हे नऊशे सत्त्याण्णव ह्याच्यापेक्षा मोठं होईल, म्हणून उत्तर पर्याय नंबर एक. पहा बालमित्रांनो, आता सातवा प्रश्न काय दिलंय सातवा प्रश्नात? तर पुढील संख्या गटांपैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने अचूक मांडल्या आहेत? आता नंबर एक दिले बघा, अचूक पर्याय बघा सगळेजण पुस्तकात, पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस, पुन्हा दिले चार लाख. आता मला सांगा पाच लाख मोठं नंतर छोटं कसं येईल? चुकलं. चढता क्रम म्हणजे लहान्यापासून मोठ्यापर्यंत. दुसरा पर्याय पाच लाख बारा हजार म्हणले आणि पुन्हा पाच लाख अकरा हजार, हे पण चुकला. तिसरा पर्याय पाच लाख अकरा हजार, हे बरोबर आहे हां, पुन्हा पाच लाख बारा हजार, त्याच्यानंतर पुन्हा पाच लाखाच्या नंतर चार लाख आलं, म्हणजे तिसराही पर्याय चूक आहे. म्हणजे अचूक चौथा पर्याय चार लाख बारा हजार नऊशे, नंतर मोठी संख्या चार लाख तेहतीस हजार, नंतर मोठी संख्या पाच लाख अकरा हजार, नंतर मोठी संख्या पाच लाख बारा हजार. म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. पहा पुढचा प्रश्न. हा बघा बालमित्रांनो, आठवा प्रश्न काय दिले रे? आठव्या प्रश्नात संख्या दिल्यात आणि काय विचारलंय? या संख्या योग्य क्रमाने लिहिल्यास पहिल्या व शेवटच्या संख्यामधील फरक किती असेल? हे बालमित्रांनो बघा, आता ह्या संख्या योग्य क्रम, योग्य क्रम कुणाला म्हणतात रे? तर योग्य क्रम कुणाला म्हणतात माहिती आहे का? ज्या वेळेस, हे लक्ष देऊन ऐका रे, लक्ष देऊन ऐका, ज्यावेळेस परीक्षेतला नंबर असतो, पहिला असतो, नंतर दुसरा असतो, नंतर तिसरा असतो, नंतर चौथा असतो, बरोबर? हे क्रम आहे. म्हणजेच काय, चढता क्रम हा योग्य क्रम असतो. समजलं? मग आता हे आपल्याला चढत्या क्रमात मांडायचं आहे. मग चढता क्रम म्हणजे सगळ्यात लहान संख्या कोणती? तेहतीस हजार, तेहतीस हजार, तेहतीस हजार, तेहतीस हजार. मग तीनशे, सातशे, चारशे, तीनशे, तीनशे सारखे आहेत. म्हणजे सगळ्यात लहान संख्या ही एक नंबरला. आता चढत्या क्रमाने मांडल्यास पहिली आणि शेवटचीतला फरक, मग सगळ्यात लहान संख्या ही, तर सगळ्यात मोठी संख्या कोणती असेल? तर ही आहे तेहतीस हजार चारशे त्रेचाळीस. मग तेहतीस हजार चारशे सातशे त्रेचाळीसमधून तेहतीस हजार तीनशे सत्तेचाळीस वजा केलं तर तेरामधून सात गेले, उरले किती? सहा. नंतर इथं तेरामधून चार गेले, उरले किती? नऊ. आणि सहामधून तीन गेले, उरले तीन. उत्तर तीनशे शहाण्णव, म्हणजे पर्याय नंबर दोन. आलं सगळ्यांचं उत्तर? Very good. हा बघा बालमित्रांनो, आता पुढचा प्रश्न काय आहे पुढच्या प्रश्नात? तर पुढचा प्रश्न दिलेला आहे नववा, या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास त्यातील तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक असेल? बाबा एवढा सोपा प्रश्न असते का रे? आता ह्या संख्या आहेत, ह्या संख्या उतरत्या क्रमाने लावायचं आणि उतरत्या क्रमाने लावल्यास त्याच्यातली जी तिसरी संख्या आहे त्या तिसऱ्या संख्येच्या शतक स्थानावर कोणता अंक आहे? मग आता उतरता क्रम म्हणजे काय? मोठ्यापासून छोट्यापर्यंत. मग आता सगळ्यात मोठी संख्या कोणती? ही आ ही किती आहे? आठ हजार, आठ हजार, आठ हजार, आठ हजार. ही सातशे, पाचशे, आठशे आणि म्हणजे ही आली सगळ्यात मोठी एक नंबर, ही दोन नंबर, त्याच्यानंतर ही तीन नंबर आणि ही चार नंबर. तिसऱ्या संख्येच्या शतकस्थानी एकक दशक शतक म्हणजे उत्तर किती? पाच, म्हणजे पर्याय नंबर दोन बरोबर आहे. किती सोपा प्रश्न होता हा. पहा बरं बालमित्रांनो, शेवटचा प्रश्न दहावा. या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या असता पहिल्या व तिसऱ्या संख्याची बेरीज विचारले. हे बघा रे, ह्या संख्यामध्ये उतरता क्रम, उतरता म्हणजे काय रे? सगळ्यात मोठी. मग सगळ्यात मोठी कोणती आहे? ही एक नंबर आणि एक नंबर आणि तीन नंबरची संख्या, मग ही सगळ्यात मोठी. त्याच्यानंतर सगळे एकोणचाळीस हजार एकोणचाळीस हजार, ही दोन नंबर, ही आहे तीन नंबर आणि ही चार नंबर. मग आता एक आणि तीनची बेरीज करायची आहे, म्हणजे ह्याची आणि ह्याचीच करायची, म्हणजे दोन लाख एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव. मग लाखामध्ये कोणती पर्यायात आहे का बेरीज? हा, तर त्याच्यात हेच एकोणचाळीस हजार शहाण्णव, सहा सहा बारा आणि तेराला तीन, एकोणीस, दहा, एकोणीस आणि इथं सहा आणि दोन, म्हणजे दोन लाख एकोणसत्तर हजार त्र्याण्णव. पर्याय नंबर किती आलं? एक.
व्हेरी गुड बालमित्रांनो. खरं तर दहा, थांबा थांबा एक मिनिट, परीक्षा आहे, मी विचारलेल्या प्रश्नावर परीक्षा घेणार आहे, गडबड करू नका. आज आपले हे दहा प्रश्न झालेत आणि खरं तर बाहेर आज प्रचंड पाऊस आहे आणि बाहेर पाऊस असताना सुद्धा तुम्ही सगळेजण वर्गामध्ये उपस्थित राहिलात आणि अभ्यास छान केला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.